ए अच्छा आहे ना?
अरे अच्छा है ना सेठ, देखो गरम है,
अरे बाला, अरे कसा दिसताय? गरम आहे.
गरम है ना टोटल पूरा.
अरे नाही नाही बाबा, बघ.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे न गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे आज आपल्याला यूट्यूबवरून Googel adsense pin आलेला आहे. यूट्यूबवर गुगलवरून आलेला आहे यूट्यूबवाल्यांचा Googel adsense pin. हा पिन म्हणजे प्रत्येक यूट्यूबरला अशी खुशी असते की adsense pin कवा येईल कवा येईल. तो फायनली आज आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. का तर तुमच्या सपोर्टमुळे आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे. तर तुमचा प्रेम मला असाच राहू दे ना, गणपती बाप्पाचा आशीर्वाद पण मला असाच राहू दे, असा तुम्ही गणपती बाप्पाच्या समोर प्रार्थना करा. तर Googel adsense pin तर आलेला आहे, लवकरात लवकर आपले टेन के पण कंप्लीट होतील. तर तुमचा जर सपोर्ट असेल तर शंभर के पण लवकरात लवकर कंप्लीट होतील. तर तुमचा सपोर्ट मला असाच असू दे. गणपती बाप्पा मोरया. तर आपण आता पुढचा ब्लॉग बघू आपला. तर चला, सकाळी येऊन बघतो तर आपला मयूर दादा चाललाय पास्ता बनवायची तयारी, कारण की वहिनी जरा गणपती बाप्पाच्या जेवण बनवायला, गणपती बाप्पाचा नैवेद्य बनवासाठी बिझी आहे. तर मयुदा लागलाय, तर ठीक आहे, मयुदा बनवतोय. मयुदाच्या जोडीला आपण पण खाऊ. Googel adsense pin मित्रांनो आलेला आहे आपल्याला. आपण तर लय खुश आहे, पण खोलाचा कसा असा येऊन बघतो तर साक्षी लागले कोथिंबीर सोलायला, कारण की उद्या आमच्याकडे गौरबाई बसणार आहे. तर साक्षी, आपल्याला Googel adsense pin आलाय तर तुला कसा वाटतो?
मस्त वाटतं.
मस्त वाटतो?
कॉंग्रॅच्युलेशन, congratulation.
हा, thank you is the very important is the support Sakshi, my sister.
बोलताय तेव्हा म्हणता कशाला?
हा तर ठीक आहे, या सोलते तर सोल, कोथमीर साफ कर, पण जरा मागची घाण पडले ना ती पण जरा साफ करा का. तर काय नाही, घाण जरा आमचा जे मकार बनवायला काय घेतलाय, कारण की गौरमाता येणार आहे. बघा कसा मकार आहे. तर डेकोरेशन मित्रांनो होतच चाललंय. तर आता जाऊ आपल्या मयुदाने पास्ता बनवले, मला फोन केला दीपेश पास्ता झाले ये खावाला. तर बघू मयुदाच्या हातचा पण पास्ता खाऊ. तर आज आपल्याकडे गौरदेवी पण येणार आहे, तर आपल्या ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा. व्हिडिओ शूटिंग चालू आहे, तर बघा किती पब्लिक सिटी बाई व्हिडिओला बघायला आहे बाबा, लय पब्लिक सिटी आहे. गणपती बाप्पाच्या समोर सगळे व्हिडिओ बघायला आल्यात. आमची लावण्या फोटोग्राफ, लावण्या फोटोग्राफर नाही बाबू, आपण व्हिडिओ काढायची काढशील माझ्या जोडीला? हा, लावण्या ऍक्टर आहे आमच्या जोडीला. ही काय ही मम्मद आहे, हिला काही जमानिस्ता असते, ही गेली असली झाला. गाय चला चाललोय गौर माता आणायला. सगळे मंडळी आहेत जोडीला, निघताव घरातच्या. गाईस तर पोचलोय गौर माताला घ्यायला.
तर गाईज घेतले गौर मातेला गाडीत टाकायला. गाडीत ठेवू, चप्पल घाल ना नंतर.
नाही एकदम चौकात जागा पण.
तर गाईज निघलोय गौर घेऊन आम्ही आमच्या घरा जावाला. दोन मिनिटात घरात पोचू, कारण की आम्ही पडक्याच्या स्टॉपवर घेतले. गौरी माते की जय.
जय.
सुरेखा आता ये ना ये. बघा मित्रांनो कशी गौर देवी. सो गाईज विचार मग केस.
लागला माझ्या पुढे पळाला.
आमची गौर लागली आता छापा मारायला. पंजा बाई बाई. तर काही जुन्या घरी पण गौर चालवायला घेतले. वहिनी सावी, ही मोठी वहिनी, मोठी वहिनीच्या बाजूला खोटी उभी आहे ती बारकी वहिनी. बाई साक्षीला सगळीकडे मान भेटते, मोठ्या घरी पण. साक्षी बोलल ती पूर्व दिशा. ओके, साक्षी बोलल ती पूर्व दिशा नाही आमची आशा. काय बाता चालल्यात बाई, कामा करा. मालूम नहीं तो करने का नहीं, छोड देने का. गाई चाललोय पडग्यात, बाजारात जाऊन येतो जरा, आम्हाला रातची नाश्ता करायला लागतो, त्याच्यासाठी सामान घेऊन येतो बाजारात जाऊन, पडग्याच्या बाजारात. बाई लोक अशक्य सुंदर असा आमचा पडगा. पडग्याची ग्रँड एंट्री मारली आम्ही लाल परी सोबत. हा बघा आमचा बाजार. गाडी किधर भी लगाओ चल के जाएंगे. शिमला मिरची घ्यायला लागलोय, नाश्त्याला जेवणाला लागते.
शिमला मिरची ची मार्केटला आलोय. नाही यो भाई बोलतो कोलबी घ्या ना कोलबी. हो गणपतीत घरी काय कोलबी घेऊ? <laughs> नाही जाऊ दे, आपला सामान तर घेतले, अजून घ्यावाचं आहे नाश्त्याचं सामान. भाई आमचा घुसले साड्यांच्या ह्याच्यात नाही, सॉरी गाईज. शेव घेऊन निघलोय आपण, कारण की रातचे नाश्त्याला पोरांना शेव लागते, त्याच्यासाठी शेव घेतले. आता भाई पडगा सोडू, पनीर घेऊ. तरी पनीर आहे वाटते, पडगा सोडू लगेच आपण लगे आपल्या घरा. सामान तर घेतलंय. चलो गाईज निघाले.
ए अच्छा आहे ना?
अरे अच्छा है ना सेठ, देखो गरम है,
अरे बाला, अरे कसा दिसताय? गरम आहे.
गरम है ना टोटल पूरा.
अरे नाही नाही बाबा, बघ ना ते चांगलं आहे. काय रे? ए बाबा, तू काम कर ना तुझा, मग काम कर तुझा.
<laughs> भाई आलेला मजा घ्यायला लागला त्याची.
नेट भी हैंग हो गया.
अरे सेठ को क्या है, सेठ कुछ भी नहीं बोलेगा, पैसा ले और कम दे.
गाईज चल निघतोय आम्ही आमच्या घरी नाश्ता घेऊन. सो गाईज पनीर चिल्ली की तयारी चालू आहे. कांदा, शिमला मिरची, स्वागजीचा बाबा हो शिमला मिरची और पनीर चिल्लीची सोय चालू आहे. घेतल्यात कलाला. वहिनी लागले भांडी घासायला. मेड बाय साक्षी. या वहिनी तुम्ही पण जरा विराज पधारा तुमच्या सिंहासनावर.
जेवायला या सगळ्यांनी.
सगळ्यांनी जेवायला या. पनीर चिल्ली साक्षी करायला घेतले, कारण की तिला येत नाही म्हणून वहिनी साई शिकवायला घेतले.
मला येत नाही काय?
रवी दादा आमचा कोमल वहिनीसाठी गाणी बोलतोय. गपचूप ऐकू आपण. कुठे वहिनी? नाही उधर आहे, उधर आहे. चलो गाईज रविदा गाणी बोलतोय, बघू आपण. <laughs>
बोरीला बोर पिकले, कोमल मला बघून तुम्ही टिपले, आवरी नको लढू पाणी आला डोल्यातून.
झाला गाणी खपला पण लगेच. बाई रविदाच्या पोरीने जरा सजावट करून ठेवले रूम. गाईज झाले जेवणाची सोय, मस्त पनीर चिल्ली. अजून भाज्या येतात पण मी जेवायला केला चालू, कारण की बाकीच्या भाज्या मला पटत नाही. गाईज या जेवायला, कारण की आज आपल्याकडे पनीर चिल्ली आहे. ओके गाईज काय बोलते लावू.
हे पोरी पाणी आणा. शंभर लावायचे बघा ज्याला बघा.
विशाल भाई पाच हजार जिंकलाय तर तोंडावर तेजी आले, पण झोप आले भाई. जाऊ दे.
पोरी माते की
जय.
उचल ना.
हा मग उचलला म्हणजे एवढा मोठा आहे का? तू बघ, तू बघ पहिले, सांभाळ स्वतःला.
तांदूळ तांदूळ करा.
नाही, ओके ओके, माझी टेंशन.
बस ना.
जाने दे पीछे, जाने दे, जाने दे पीछे, जाने दे. पिताजी आके देख लो.
अजून अजून थोडी.
थोडीशी
ओके फाईन फाईन.
वाकडी. हा, ओके. सो गाईज, कशी वाटते आपली गौर माता? एक नंबर ना?
काहीतरी गुण असू दे.
कसा डेकोरेशन पण भाई एक नंबर आहे. जरा डेकोरेशन मध्ये थोडीशी चुकी झाली. आम्हाला इथं भगवा लावायचा होता ना, वरती एकवीरा आई असं नाव लिहायचा होता, पण हमारे फादर फादर ने आके इधर किधर लगा दिया, <laughs> फादर ने आके पूरा वाटोला लगा दिया इधर.
मदर कर दिया पूरा, मदर कर दिया उसको.
तुम्ही करा ना डेकोरेशन दरवर्षी
तर गाईज, ये बाबा गबस बासला बोलतो मी माझ्या, तू नको मधी मधी येऊ.
मी माझा वास येतो पहिला माझा.
तर गाईज, कशी वाटली आपली आजची व्हिडिओ ना? आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज आपल्याला Googel adsense pin पण आलाय ना, तो आपण टाकून दिलाय भाई, डायरेक्ट कन्फर्म, डायरेक्ट कम्प्लीट ते आलाय. तर गाईज, असाच आपल्याला सपोर्ट राहू द्या ना, लवकरात लवकर टेन के पण कंप्लीट करा. सिल्वर पॉईंट भेटायचा आहे, त्याच्यासाठी शंभर के पण लवकरात लवकर कंप्लीट करा. So guys, love you all, tata.